हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं Nirmala fashion Marathi चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. एकदम सुंदर आणि मस्त आपण हळदीच्या साडीवरच्या ब्लाऊजवर डिझाईन बघणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास डिझाईन लाईक करा. चॅनलवर नवीन कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल घंटीवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. ज्यावेळेस तुम्ही ऑल घंटीवर क्लिक करशाल त्यावेळेस माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती बघायला भेटतील. तर मी बॅकसाईड पार्ट तयार करून घेतलेला आहे. डिझाईन ही आपली पॅचवर्क ब्लाऊजची आहे. रेड साडी आहे, ते रेड पॅच आहे आणि त्याच्यावरती आपल्याला जे आहे इथं पॅच टाकायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. काही समजल्यानंतर कमेंट करून सांगा. आणि कॅनव्हासवरती डिझाईन कशी घ्यायची हे नवीन ब्लाऊज शिकत असाल तरी पण तुम्हाला समजन. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. तर बॅकसाईड पार्ट आपण तयार करून घेतलेला आहे आणि उरलेला कपडा मी इथं कट करून घेते आहे. म्हणजे आपण बॅकसाईड पार्ट जे अस्तर आहे ते ब्लाऊजला या पद्धतीने जॉईंट करून आपण नॉर्मली घेत असतो ज्यावेळेस आपल्याला डिझाईन गळा घ्यायचा असतो त्यावेळेस. तर त्याच पद्धतीने आपण तयार करून घेतलेला आहे. आता इथं मध्यभागी कट लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी कॅनस घेतलेला आहे. कॅनसवरती आपल्याला ब्लाऊजची जी काही उंची आहे म्हणजे तुमचा मागचा गळाची जी काही उंची आहे त्याच्यानुसार कॅनस हा घ्यायचा असतो. पण पॅच बनवायचा आहे तर त्याच्या खाली थोडा एक्स्ट्राचा आपण कॅनस जास्त घेतलेला आहे, कारण डिझाईन जी आहे ती खाली पण येते आपली, त्यामुळं. तर बघा या पद्धतीने मी एक्स्ट्राचा थोडासा कपडा खाली घेतलेला आहे आणि 2.5 इंचावरती बॉक्स काढून घेतलेला आहे आतमधला, म्हणजे गळा रुंदी 2.5-2.5 इंचाची घेतलेली आहे. त्याच्यानंतर साईडचा 3.5 इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे. तर या पद्धतीने डिझाईन पण मी काढून घेतलेली आहे. आणि हे बघा अगोदर पेनाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं तुम्हाला स्केच पेननी पण ड्राफ्टिंग जास्त डार्क करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला मी वटवून घेते आहे. तर डिझाईन जे आहे ती आतमधला आपला हा गळा आहे, पानगळा, मटका पानगळा आहे आणि बाहेरची डिझाईन जी आहे ती चांदणी गळा आहे. अशा पद्धतीने घेतलेली आहे. तुम्ही कोणती पण डिझाईन घेऊ शकता. तुम्हाला जी काय डिझाईन आवडत असेल ती तुम्ही साईडच्या बाहेरून कोणती पण डिझाईन टाकू शकता. जी शोभेल अशी डिझाईन तुम्हाला घेऊ शकता तुम्ही. तर मी या पद्धतीने घेतलेली आहे. आता साईडचं उरलेलं जास्तीचं कॅनव्हास आपण इथं कट करून टाकू. तर ही डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला एक अस्तर जे आहे ते इथं लागणार आहे. म्हणजे तुमच्याकडे वेगळा कपडा असला तरी पण चालतो. आता आपल्याला कॅनव्हासचा जो काय आपल्याला साईडनी त्याला हे करायचं आहे, आपल्याला साईडनी तो कॅनव्हास जो आहे तो जॉईंट करायचा आहे. तर थोडा एक्स्ट्राचा कपडा अशा पद्धतीने ठेवून आता याला आपण कॅनव्हासच्या कळेनी जोडून घेऊ. आता हा जोडून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने.
हे बघा, जोडून झाल्यानंतर आपल्याला कॅनव्हासची जी काही आपली लाईन आहे त्याच्या आता कडेनीसुद्धा आपल्याला जर आपल्या मार्किंगवर जर आपलं कपडा आलेला असेल तर तो आपल्याला इथे कट करून टाकायचा आणि फिनिशिंग पण दिसते मग त्याने. आता या पद्धतीने हे बघा, आपल्याला आता मधल्या भागात जो आपण बॅक साईडचा पार्ट तयार करून घेतलेला होता त्याचा कट लावलेला होता, तर कॅनव्हासचाही मधला सेंटर आणि ब्लाऊजचाही मधला सेंटर धरून जी काय आपण बाहेरची मोठी डिझाईन घेतलेली होती, म्हणजे आतमधल्या डिझाईनच्या बाहेरची जी डिझाईन आहे आपली मोठी, जशी मी आता तुम्हाला स्टिच करून दाखवते, ती आपण सर्वात पहिलं काढून घ्यायची आहे. बाहेरची डिझाईन आपल्याला सर्वात पहिलं काढून घ्यायची आहे ब्लाऊजवरती ती या पद्धतीने. कॅनव्हासवरती तुम्ही कशी पण डिझाईन घेतली आणि कसं पण व्यवस्थित जर आकार देऊन तिला स्टिच केलं तर ती डिझाईन दिसायला पण गोळा होत नाही, काय नाही आणि दिसायलाही ॲक्टिव्ह दिसती. तर अशा पद्धतीने आता आपण पाव इंचाने आतमधून कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने कट करून घेतल्यानंतर आपण याला कट लावूया. जिथं पण आपले कोणे आहेत तिथं कट लावून घ्यायची आहे. तर छोटे छोटे कट लावायचे आणि टिपीला धक्का लावायचा नाही आपल्याला. आता आपण इथं हे बघा, अशा पद्धतीने कॅनव्हास आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि डिझाईन जी आहे ती अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायची आपल्याला इथे. हे बघा, फायनली आपली डिझाईन अशा पद्धतीने ही झालेली आहे. आता आपल्याला याच्या कडेने आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, जसं आपण आकार घेतलेला आहे तशा आकारावर आपल्याला हळूहळू टीप मारायची आहे. तर ज्यावेळेस अशी डिझाईन असते त्यावेळेस आपल्याला हळूहळू टीप मारायची आहे, घाई करायची नाही आहे. तर आपण याच्या कडेने व्यवस्थित आपल्याला याच्या अशा पद्धतीने जे काय आपण चांदणी आकार घेतलेला आहे त्याच्या कडेने आपल्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. तर आपण इथं टीप मारून घेतलेली आहे. तर आपण आता याच्या आतमधून सुद्धा लेस टाकून घेणार आहे. तर बघा, ही बॉर्डर लेस आहे, तर मी ही लेस टाकून घेते. तर तुम्ही ही लेस वरतून पण टाकू शकता, आतमधून पण टाकू शकता. तर मी याचा वापर आतमधूनच करते शक्यतो, जेणेकरून पायपिंगसारखा लुक येतो ह्या लेसीनी, त्यामुळं मी इथं याला ह्या पद्धतीने आतमधून टाकून घेते. तुम्हाला वाटलं तुम्ही पायपिंग पण करू शकता, इथं पायपिंगचा पण वापर करू शकता. तुमच्याकडे जर साडीतला आपण कपड्याचा वापर करून इथं पायपिंग पण करू शकता. तर मी इथं लेसीचाच वापर करते.
तर इथं आपली लेस टाकून झालेली आहे आतमधून. आता आपण आतमधला पॅच तयार करून घेणार आहे. तर आपण आता हा पार्ट जो आहे तो हा आपण थोडा साईडला ठेवू आणि आतमधला पॅच जो आहे तो तयार करून घेऊ. तर मी इथं साडीतला कपडा वापरते. तर या पद्धतीने आता साडीतला कपडा जो आहे तो आपण एकमेकांना जॉईंट करून घेणार आहे. मधला भाग कट करून घेतलेला होता अगोदर. आता याच्या मधल्या भागावरती टीप मारून घेऊ आपण. आता त्याच्यासाठी आपल्याला इथं अस्तर पण लागन. तर आतमधला पॅच तयार करण्यासाठी एक वेगळा कपडा लागन. तर मी त्याच्या एवढा जो कॅनव्हास आहे त्याच्या एवढा घेतला तरीही चालेल. तर इथं थोडा जास्त आहे म्हणून मी जास्तच ठेवला आहे, काही अडचण नाही, आपण नंतरून कट करून घेऊ. तर सरळ भाग जो आहे तो असा उलटा भाग जो आहे तो मी वर ठेवलेला आहे आणि ब्लाऊजचा जो सरळ भाग आहे टीप मारलेला तो खाली टाकलेला आहे, कारण मग तो आपण पलटी मारल्यानंतर बरोबर त्याचा सरळ भाग जो आहे तो बाहेर येईल. अशा पद्धतीने कॅनव्हास जो आहे तो ठेवून आपण इथं तो जोडून घेतलेला आहे. आणि आता इथं आपण छोटेसे कट पण लावून घेणार आहे. आता कट लावून घेतल्यानंतर आपल्याला आता जो आतमधला भाग आहे आपला तो मेन बाहेर काढून घ्यायचा आहे आणि कॅनव्हासचा भाग जो आहे तो आतमध्ये टाकून द्यायचा आहे. आता आपले जे आहे इथं व्यवस्थित आपल्याला जी डिझाईन आहे आपली मटका पानाची त्याच्या कडेने आपल्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला आपण जी डिझाईन घेतली ती व्यवस्थित कॅनव्हास लावल्यामुळे ती व्यवस्थित आपली बाहेर येते. व्यवस्थित अशी जी दी आहे ना ती व्यवस्थित आपल्याला दिसती पण आणि आकार पण त्याचा परफेक्ट निघतो. तर अशा पद्धतीने आपण याच्या कडेने व्यवस्थित टीप मारून घेतीये. जे काय आपले डिझाईनचे कोने असतात तिथं आपल्याला जास्त लक्ष द्यावं लागतं. तर त्या पद्धतीने व्यवस्थित कोने वगैरे बाहेर काढूनच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर मी हा जो आपण पॅच तयार करून घेतलेला आहे हा पॅच सुद्धा आपल्याला आतमधून लेस टाकून घ्यायची आहे. तर बघा आपण इथं आतमधून लेस अशा पद्धतीने टाकून घेतलेली आहे.
तर दिसायलासुद्धा खूप छान दिसते बघा, आतमधून टाकलेली लेस एकदम असं वाटतं पायपिंगच केलेली की काय अशा पद्धतीने दिसते. तर बघा फायनली आपण या पद्धतीने हा पॅच इथे टाकून घेतोय. तर सोपी पद्धत आहे पॅच बनवण्याची, पण तुम्हाला जशी डिझाईन बनवता येईल तशी डिझाईन तुम्ही बनवू शकतात. अशा पद्धतीने आता आपण इथं पॅच आतमध्ये टाकून पिना व्यवस्थित सेटअप करून हा पार्ट जो आहे बॅक साईडचा तो डिझाईनचा वरचा वरतून आपल्याला व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. आतमधला पॅच जो आहे तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे, सरकला नाही पाहिजे किंवा एक साईडला किंवा असा मधला सेंटर धरूनच आपल्याला इथं हा पॅच टाकून घ्यायचा आहे, लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने आता आपण इथं हा पॅच लावून घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सुद्धा नक्कीच सांगा आणि डिझाईन कशी वाटली ते पण सांगा. तर बघा किती छान दिसतोय. आता आतमधला मी तुम्हाला सांगितलं मी एक्स्ट्राच ठेवलं होतं, तुम्ही अगोदर पण कटिंग करून घेऊ शकतात तुमच्या कॅनोच्या मापाच्या एवढं, पण कमी जास्त जर नवीन शिकत असाल तर कमी जास्त व्हायला नको, तर तुम्ही नंतर ना अशा पद्धतीने कट केलं तरीही चालेल. हे बघा थोडीशी आपल्या ब्लाऊजला थोडी फिनिशिंग वगैरे यावा त्यासाठी आपण इथं आतमधून पण या पद्धतीने ते आपल्याला नंतर फोल्ड करून घेतलं तरीही चालेल. तर मी टक्स मारून घेते. तर टक्स पण आपले मारून झालेत. तर आतमध्ये मी थोडासा पॅच टाकणार आहे, म्हणजे छोटे छोटे जे आपण त्रिकोणी पॅच आहेत ते आपण मधल्या भागावरती टाकू, जेणेकरून आणखीन लुक येईल. तर बघा या पद्धतीने मी एकच पॅच टाकलेला आहे. तर आपण याच्या साईडनी पण एक लेस पण टाकून घेणार आहे. तर बघा या पद्धतीने आपण लेस पण टाकून घेऊ. तुमच्या इकडे ब्लाऊजच्या डिझाईनची किती शिलाई आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मी ह्या ब्लाऊजची शिलाई जी आहे ती बाही जी आहे याची पण डिझाईन आहे, तर मग मी 350 रुपये घेतलेली आहे. तर तुमच्या इकडे किती शिलाई आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.